नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या आपण पाहू शकता, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्याच्या काही भागामध्ये अगदी पुलाच्या वरून पाणी वाहताना दिसत आहे. अशा प्रकारचा अगदी मुसळधार जोरदार स्वरूपाचा पाऊस आपणाला पाहायला मिळत आहे. हे सांगोला तालुक्यातील पारे गाव आहे आणि हा रस्ता सांगोल्यातून जतला जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावर सध्या आपण पाहू शकता पुलावरून पाणी वाहत आहे आणि काही काळासाठी या ठिकाणची वाहतूक ठप्प झालेली आहे. खूप मोठ्या प्रकारचा या भागात पाऊस झालेला आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार सांगोला तालुक्यात खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, मुसळधार प्रकारचा पाऊस आणि या ठिकाणी आपण पाहू शकता पुलावरून पाणी वाहताना दिसत आहे. मोठी वाहनं थांबलेली आहेत, छोटी वाहनं जाण्यासाठी सुद्धा कसरत करावी लागत आहे. काही काळासाठी वाहतूक ठप्प ठेवण्याची शक्यता. तसेच पाण्याचा वेग जास्त आहे आणि काही वेळानं आणखी या भागात या पुलावर पाणी वाढण्याची शक्यता स्थानिक ग्रामस्थांच्याकडून आपणाला देण्यात येत आहे. पाऊस जरी थांबला असला तरी डोंगरातून येणारे पाणी यामुळे या पुलावरचे पाणी अजूनसुद्धा वाढू शकते असा येथील ग्रामस्थांचा अंदाज. धन्यवाद मित्रांनो. ग्राउंड रिपोर्ट साधी माणसं. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.